नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात जून महिन्याचा हप्ता आला नसेल तर का आला नाही याच्या संदर्भात आणि किती महिलांना आला नाही याच्या संदर्भात आपण महत्त्वाची बातमी घेणार आहोत. तुमच्या खात्यात जर आला असेल, तुम्ही जर चुकीनं पैसे खात असाल तर तुम्हाला हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला जर पैसे आले नसेल तर पुढचे हप्ते तुमचे बंद पण होऊ शकतात. ज्या महिलांना येत आहे त्यांचीसुद्धा हप्ते बंद होऊ शकतात, कारण की आता ही महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं आदितीताई तटकरे यांनी स्वतः पोस्ट करून सांगितले आहे की बघू शकता इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जाची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. त्यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. जवळपास हे लाडकी बहीण योजनेतील 26.34 लाख म्हणजे जवळजवळ 26.5 लाख लाभार्थी हे अपात्र ठरण्यात आले, म्हणजे या चुकीने लाभ घेत होते. याच्या संदर्भात आणखी खाली माहिती बघूयात मित्रांनो. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुष अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनात आल्या आहेत. या ठिकाणी तुमच्या राशन कार्डमध्ये जर दोनपेक्षा जास्त 3 महिला असतील, 4 महिला असतील, त्या महिलांनासुद्धा हा लाभ बंद करण्यात आले, त्या महिलासुद्धा याच्यात समाविष्ट करण्यात आले. जर 2 महिला असतील तर त्यांना लाभ चालू आहे, 3 महिला असतील तर त्या 3च्या पुढं 3, 4, 5, 6 एवढ्या महिला जर एका राशन कार्डमध्ये लाभ घेत असतील त्यांचा सर्व लाभ हा बंद करण्यात आलेला आहे. आणि याच्यात म्हणजे महत्त्वाची बाब म्हणजे पुरुषांनीसुद्धा अर्ज केलेला होता, या बाबी त्यांच्या निदर्शनात आल्या आहे, त्यांच्यासुद्धा हा कठोर कारवाईचा संकेत आहे. कठोर कारवाई होणारच. या माहितीच्या आधारे जून 2025 पासून या 26.34 लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2.25 कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून 2025 महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. ज्या लाडक्या बहिणींना आला आहे त्यांचीसुद्धा चौकशी झाली आहे, म्हणून त्यांनासुद्धा हा लाभ आता मिळालेला आहे. तुमची चौकशी झालेली आहे म्हणून तुम्हाला हा लाभ मिळाला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेला 26.34 लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. ज्या महिलांचा 26.34 लाखामधील ज्या महिला आहेत त्यांची शहानिशा करून म्हणजे परत चौकशी करून जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून जे आहे पात्र लाभार्थ्यांची यादी येईल आणि त्या लाभार्थ्यांनासुद्धा पात्र ठरवण्यात येईल. अपात्र करूनसुद्धा पात्रमध्ये ते बसण्यात येईल. अशा लाभार्थ्यांना पुढील हप्तेसुद्धा मिळू शकतात. शासनाची दिशाभूल करणाऱ्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल. आता ह्या जे लाभ घेत होते अपात्र ठरवूनसुद्धा ते निकषावर बसत नव्हते तरीसुद्धा लाभ घेत होते, अशा लाडक्या बहिणीवर किंवा पुरुषांवर हा कठोर कारवाई हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे यांच्या निर्देश यांचे जे आदेश येईल त्या आदेशानुसार कारवाई करण्यात येईल. अशी महत्त्वाची माहिती मित्रांनो. लाडक्या बहिणीनं तुम्हाला पैसे का आले नाही, पुढील हप्ते तुम्हाला मिळणार का, हे सुद्धा तुमची शहानिशा झाल्यानंतरच तुम्हाला हे पुढील हप्ते मिळणार आहे. आतापर्यंत बऱ्याच लाडक्या बहिणीला 12 हप्ते मिळाले, म्हणजेच 18,000 रुपये एका वर्षात जमा झालेले आहे. हे सुद्धा वापस घेऊ शकतात, कारण की तुम्ही चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे. अधिक माहिती अशीच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.